नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे राज्यामध्ये जे काही आधार कार्ड आहे ते लिंक करण्याची प्रोसेस आहे ते सुरू आहे सातबाऱ्यासोबत. यालाच आपण ॲग्रीस्टॅक प्रोजेक्ट म्हणतो किंवा या ठिकाणी farmer I D card म्हणतो. तर आता यामध्ये बऱ्याच शेतकरी जे काही या ठिकाणी सिंगल शेतकरी आहे किंवा मग या ठिकाणी ज्यांचा जे आहे ते सातबारा स्पेशल आहे त्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर लगेच एका शेतकऱ्याचा जो काही सेंट्रल I D आहे तो अकरा अंकी सेंट्रल I D card इथे जनरेट होत आहे नंबर आणि त्यांचं जे काही कार्ड आहे ते सुद्धा अप्रुव्हल केलं जात आहे, काही अपवाद जे आहे ते वगळता. परंतु आता या ठिकाणी काही शेतकरी म्हणजे जे काही सामायिक खातेदार आहे, सामायिक खातेदारांचं जे आहे ते रजिस्ट्रेशन करताना सुद्धा भरपूर प्रमाणात इश्यू येत होता. त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहितीसुद्धा जाणून घेतली होती. आणि आता महत्त्वाचं म्हणजे कसं तरी या ठिकाणी जर रजिस्ट्रेशन केलं तर रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर जे आहे ते त्यांचं कार्ड या ठिकाणी अप्रुव्हल होत नाही आहे. तर जे माहिती या ठिकाणी समोर येत आहे तर काय कारण असू शकते, कोणत्या कारणामुळे सामायिक खातेदार यांचं जे काही कार्ड आहे ते अप्रुव्हल होत नाही आहे आणि जे काही सर्वसामान्य शेतकरी आहेत ज्यांचं सिंगल आहे, सिंगल होल्डर आहेत, त्यांचं जे काही कार्ड किंवा central I D number automatic generate होत आहे दोन ते तीन दिवसामध्ये, परंतु सामायिक सामायिक खातेदाराच्या बाबतीमध्ये असे जे काही असं घडताना आपल्याला दिसत नाही आहे. तर काय कारण असू शकते याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु पहा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सिंगल शेतकरी आहेत त्यांचं या ठिकाणी कार्डचं रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर लगेच त्यांना जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये ऑटोमॅटिक ऑटो जनरेटेडच्या माध्यमातून जे आहे ते त्यांना अप्रुव्हलचा मेसेज येत आहे आणि त्यामध्ये त्यांचा जे काही सेंट्रल I D number आहे अकरा अंकी ते सुद्धा नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच त्यांनी जर स्टेटस चेक केलं तर मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी स्टेटस चेक करण्याचा प्रयत्न केला आधार कार्ड नंबर टाकून तर तुम्हाला जर सुद्धा तुमचा जर सुद्धा या ठिकाणी सेंट्रल I D generate झाला असेल तर समजून घ्या तुमचं कार्ड जे आहे ते या ठिकाणी अप्रुव्हल झालेलं आहे. तुम्हाला तो काही अकरा अंकी डिजिट नंबर आहे तोच तुमचा farmer I D असणार आहे, सेंट्रल I D ज्याला आपण म्हणतो. हेच तुम्हाला जे आहे ते मेसेजच्या माध्यमातून सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. आणि जे काही सामायिक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची जी काही प्रोसेस झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही, याचं काय कारण असू शकते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याचं एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जे आहे ते सामायिक खातेदाराचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं होतं. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता एकवीस जानेवारी आता जवळपास या ठिकाणी एक महिना उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा जे इथं स्टेटस जर पाहिलं तर पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही सामायिक शेतकऱ्याची नोंदणी केली होती तर त्यांचं जे काही पेंडिंग आहे ते स्टेटस दाखवत आहे. तर जे काही सामायिक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जी काही यांचं या ठिकाणी पेंडिंगमध्ये ठेवण्यात आलेलं आहे का, किंवा सगळ्यांसाठी जर असं असतं तर या ठिकाणी बाकीच्यांचे कार्ड अप्रुव्हल झाले नसते, तर फक्त जे काही सामायिक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे इश्यू पाहायला मिळत आहे. एक महिना झाला तरी अप्रुव्हल झालेला नाही आहे. तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सामायिक शेतकऱ्याचे जे काही कार्ड आहे ते होल्डवर ठेवण्यात आलेले आहे का, अशा पद्धतीचा या ठिकाणी आता शंका उपस्थित होत आहे. तर यामध्ये तुम्ही सुद्धा जर कोणत्या सामायिक शेतकऱ्याची नोंदणी केली असेल आणि त्याचा स्टेटस तुम्हाला जे आहे ते इथे अप्रूव्ह झालं का नाही हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्यासोबत सुद्धा मित्रांनो एखाद्या केसमध्ये सामायिक शेतकऱ्याची नोंदणी केली असेल आणि त्यांचं कार्डसुद्धा पेंडिंगमध्ये आहे अशा पद्धतीचं घडलं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून नक्की सांगा.
की हा सर्वांचा प्रॉब्लेम आहे की फक्त पर्टिक्युलर काही संबंधित शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, आपल्याला नेमकं समजेल. आता या ठिकाणी तुम्हाला माहितीच आहे, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की ज्यांच्याकडे farmer I D card असेल त्यांना सर्व योजनांचा जे काही लाभ आहे ते दिला जाईल. आता अशा स्थितीमध्ये जर या ठिकाणी सामायिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आणि त्यांचं जर कार्ड अप्रूव्हल करण्यात आलं तर या ठिकाणी सर्व योजना जी आहे ते एकाच त्या शेतकऱ्याला मिळेल आणि बाकीच्यांना काही मिळणार नाही. यामुळे जे काही वाद आहे ते सुद्धा वाढू शकतात. अशा पद्धतीची सुद्धा शंका जी आहे ती या ठिकाणी निर्माण झालेली असेल सरकारकडे, त्यामुळे सुद्धा या सामायिक शेतकऱ्याची त्यांनी कार्ड जे आहे ते या ठिकाणी अप्रूव्हल केलेले नसेल. अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी असं होऊ श-, शकते आणि त्यामुळे सुद्धा हे जे काही पेंडिंग कार्ड त्यांनी ठेवलेले असेल त्यावरती आता काही उपाय काढतील सरकार, कारण की आता नवीन एका शेतकऱ्याने जर रजिस्ट्रेशन अशा पद्धतीने मित्रांनो हा इश्यू असू शकते, त्यामुळे पेंडिंग ठेवलं असेल तर तुम्ही कोणाचं केलं असेल तुमच्या केसमध्ये तुमचं अप्रुव्हल झालं का नक्की का सांगा की या ठिकाणी तुमचंसुद्धा जर या ठिकाणी प्र-, पेंडिंगमध्ये असेल तर आपण समजू शकतो की सर्वांचा हा इश्यू आहे. आणि जर तुमचा अप्रुव्हल झालं असेल कोणाचं ते सुद्धा सांगा, जेणेकरून या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचा हा इश्यू असू शकतो, आपल्याला या ठिकाणी जे आहे ते अनुमान लावता येईल. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती सामायिक शेतकऱ्याच्या संदर्भात. नसेल तर मग महत्त्वाचं म्हणजे जे काही तलाठी असेल त्यांना भेटावं लागेल आणि स-, स-, जे काही सामायिक शेतकऱ्याचं या ठिकाणी नोंदणी केलेली आहे ते अप्रुव्हल का होत नाही आहे याच्या संदर्भात आपल्याला जी काही माहिती आहे ते या ठिकाणी घ्यावी लागेल. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. जे कोणी सामायिक शेतकरी असतील आणि ज्यांचं कार्ड अजून ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.